एकोणीसशे पंचेचाळीस साली जपानवर दोन अणुबॉम्ब पडले, हिरोशिमा आणि नागासाकी. सगळं संपलं. घरं, शाळा, मंदिरे, कारखाने राख झाली होती. भूक होती, भीती होती आणि त्या राखेतून उरले होते फक्त माणसं, थकलेली पण न तुटलेली. एका छोट्याशा घरात एक वृद्ध आजी आपल्या नातवाला शिकवत होत्या, ही किमचीची बाटली संपलीये, पण आपण थोडं पाणी घालून अजून एक जेवण करू शकतो. वाचवायचं बेटा, वाचवायचं. दुसरीकडे एक तरुण बांधकामावर काम करत होता. त्याचा पगार फारच कमी, पण तरी तो दर महिन्याला त्याच्या आईसाठी थोडे पैसे बाजूला काढायचा. आई म्हणते, थोडा आज साठव, उद्यासाठी. त्यांचं भविष्य घडत होतं त्यागातून. शिक्षकांनी जुन्या पुस्तकांच्या पानांवर नवी स्वप्न लिहायला सुरुवात केली. व्यावसायिकांनी मोडक्या झोपडीतून नवीन उद्योग उभारले आणि खर्चाचा एक एक येणारा येन त्यांनी जपून वापरला. ते लोक पैसा उधळत नव्हते, ते त्याचा सन्मान करत होते. ते नवे टीव्ही घेत नव्हते, ते आपला देश पुन्हा उभा करत होते. त्या काळात प्रत्येकानं स्वतःला विचारलं, आज मी काय वाचवू शकतो? माझ्यामुळं देशाचं काय वाचू शकतं? हळूहळू वर्ष उलटली आणि तीच शिस्त, तीच संयमाची सवय जपानला पुन्हा आर्थिक महासत्ता बनवू लागली. ज्यांच्या हातात कधी काही उरलं नव्हतं, त्यांनी उरलेल्या प्रत्येक गोष्टीचं मोल शिकवलं. आज आपण जपानकडे पाहतो, स्वच्छ रस्ते, प्रगत तंत्रज्ञान, शिस्तबद्ध समाज. पण त्यामागे आहे त्या लोकांची संयमाची संस्कृती, वाचवण्याची वृत्ती आणि उधळण नव्हे तर उभारण या तत्वावर उभं असलेलं जगणं.
आपण रोज बघतो इंस्टाग्रामवर गाड्या, घड्याळं, महागडे ट्रिप्स. आजूबाजूला लोक श्रीमंत दिसतात, पण ते खरंच श्रीमंत आहेत का? पण लक्षात घ्या, श्रीमंती ही जेवढी झगमगते तेवढी खरी नसते. खरी श्रीमंती ही दिसतच नाही. सगळी लखलख म्हणजे सोनं नसतं. आजही अनेक लोक म्हणतात श्रीमंत व्हायचंय, पण त्यांचा अर्थ असतो श्रीमंत पैसे खर्च करण्यासाठी व्हायचं आहे, महागड्या गोष्टी घ्यायच्या आहेत, आणि तेच तर श्रीमंतीपासून लांब नेतं. Rich म्हणजे आजची कमाई, Wealthy म्हणजे आज खर्च न केलेली कमाई. तुमच्याकडे एक लाख रुपये असतील, तुम्ही त्यातून iPhone घ्याल, तुम्ही Rich दिसाल. पण जर तेच पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले, तुम्ही Wealthy होऊ शकता. रियाना, जगप्रसिद्ध गायिका, कधीकाळी जवळपास दिवाळखोर झाली, कारण ती खर्च करत राहिली. तिने तिच्या वित्त सल्लागारावर केस केली. त्याचं उत्तर होतं, जर तू पैशाने वस्तू घेत राहशील तर शेवटी तुझ्याकडे वस्तू राहतील, पण paisa नाही. हे ऐकून हसू येतं, पण तेच आपल्या आयुष्याचं कटू सत्य आहे.
आज भारतात हजारो इन्स्टा श्रीमंत आहेत. महागडी घड्याळं, ब्रँडेड कपडे, लांब ट्रिप्स, पण त्यांचे खाते शून्याच्या आसपास. No cost E M I, credit card, कर्जात बुडालेले. आणि दुसरीकडे एक वडापाव विकणारा माणूस दर महिना दोन हजार रुपये एस I पीमध्ये टाकतोय, मोकळ्या वेळेत यूट्यूबवर वित्त सल्ले बघतोय. तो वीस वर्षांनी खरंच श्रीमंत होणार आहे. तो सध्या दिसत नाही, पण पुढे नक्कीच दिसणार आहे. आपण शरीर कमवण्यासाठी डाएट आणि व्यायाम करतो, पण जर लगेच मिठाई खात असू तर सगळं फुकट जातं. तसंच पैसा कमावून लगेच खर्च केलात तर काही उरत नाही. श्रीमंती म्हणजे मिठाई टाळणं. श्रीमंती म्हणजे पैसा कमावणं नव्हे, श्रीमंती म्हणजे तो खर्च न करणं. आपल्याला Rich लोक दिसतात कारण ते दाखवतात, पण Wealthy लोक दिसत नाहीत कारण ते गप्प असतात. कधीकधी आपल्याच काकांनी जमवलेली एफ डीज, एल I Cs, जमीन आपल्याला त्यांच्या मृत्यूनंतरच कळते, कारण त्यांनी दाखवले नाही, सांभाळले होते.
रॉनल्ड रीड, अमेरिकेत झोपडीत राहणारा माणूस. त्याने आपलं सगळं आयुष्य साधं जगलं. नाही गाडी, नाही ब्रँडेड कपडे. पण मृत्यूनंतर त्याच्या बँक खात्यात होते एट मिलियन डॉलर्स, पासष्ट कोटी रुपये. लोक चकित झाले, पण खरं तर तीच खरी श्रीमंती होती. आपण काय पाहतो? महागडी गाडी, मोठं घर, ट्रेंडी कपडे. पण काय पाहत नाही? Savings, S I P, mutual funds, emergency fund. श्रीमंती म्हणजे आपल्या निर्णयांची उत्स्फूर्त नसलेली आवृत्ती. जे आपण घेऊ शकतो पण नसतं घेत, ती जागा, हीच श्रीमंती.
खरं बघायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. श्रीमंती म्हणजे जे आपण बघतो ते नव्हे, ती म्हणजे जे दिसत नाही ते. आज जगात आपण धनाढ्यतेचा अंदाज गाड्या, घरे, ब्रँडेड कपडे, इंस्टाग्रामवरच्या चमकदार पोस्ट्सवरून लावतो. पण ही सगळी एक लक्झरीची खोटी शान असते, कारण प्रत्यक्षात श्रीमंती म्हणजे खर्च न केलेला पैसा. ती म्हणजे आपल्याजवळ असलेली फायनान्शियल इनव्हिजिबल आर्मर, जी भविष्यात आपल्याला पर्याय, सुरक्षितता आणि स्वातंत्र्य देते. आजच्या जगात Bankruptcy in designer clothes ही खूप कॉमन गोष्ट झाली आहे. खरं तर आपल्याला Rich आणि Wealthy यातला फरक समजायला हवा. Rich म्हणजे आजचं उत्पन्न, मोठा पगार, मोठं घर, मोठा ई एम I. पण Wealthy माणूस तो असतो जो उत्पन्नावर नियंत्रण ठेवतो आणि त्याचा खर्च संयमानं करतो. श्रीमंती म्हणजे खर्च न करणे आणि हेच तिची खरी व्याख्या आहे.
हे शिकणं कठीण आहे, कारण ज्यांची संपत्ती खरी असते ते कधीच आपल्याला दिसत नाहीत. उदाहरणार्थ रोनल्ड रीड. मरणानंतर जेव्हा त्याची कोटींची संपत्ती समोर आली तेव्हा सगळ्यांना धक्का बसला. पण ते जिवंत असताना त्यांना कोणीही रोल मॉडेल मानत नव्हतं, कारण त्याची श्रीमंती लपलेली होती. ती त्यांच्या महागड्या गाड्या, लक्झरी लाईफमधून दिसत नव्हती. यावर एक सोपा पण तीव्र प्रश्न आहे. तुमचा iPhone फिफ्टीन तुमचं हॉस्पिटल बिल भरू शकेल का? इंस्टाग्रामवरचा परफेक्ट लुक तुमच्या रिटायरमेंटसाठी पुरेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आज खर्च करता तेवढा संयम ठेवलात तर उद्या तुम्ही खऱ्या अर्थानं श्रीमंत होऊ शकता का? हेच शिकायचंय की श्रीमंती ही दिसण्यात नाही, तर न दिसण्यात लपलेली असते. जो संयम ठेवतो तोच पुढं जाऊन खरं स्वातंत्र्य मिळवतो.
आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.